नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधुबहिणींनो, आज शुक्रवार दिनांक 14 मार्च 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 451. या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या 10 प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी मी अनेक वेळा माझी खंत जी आपल्या व्हिडिओमध्ये व्यक्त केली तीच खंत की या Karmachari Mitra या चॅनलवर इतकी उपयुक्त माहिती दिलेली आहे. आस्थापनाविषयक बाबतीत अनुकंपा तत्वावरील नियुक्ती असेल, विभागीय चौकशी असेल, पदोन्नती असेल, निवृत्ती वेतन असेल, पण इतकी माहितीचा पुरेसा फायदा अधिकारी व कर्मचारी घेत नाहीत. विशेषतः अधिकारी आणि आस्थापना विभागातल्या कर्मचाऱ्यांनी ह्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं किंवा मला माहिती नाही, पण या माहितीचा अधिकाधिक अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी फायदा घ्यावा असं मी आपल्याला आव्हान करतो. आणि यानिमित्त ज्या कर्मचाऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, ज्यांना या व्हिडिओ पाहून पुष्कळ फायदा झाला असं अनेक कळवलं आहे मला देखील, अशा सर्व ज्यांनी सबस्क्राईब त्यांना माझं पुन्हा एकदा आव्हान की त्यांनी आपले जे मित्र असतील, सहकारी असतील, वरिष्ठ असतील, आस्थापना विभागाचे कर्मचारी असतील, त्यांना या चॅनलची माहिती देऊन या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. या चॅनलवर कशी उपयुक्त माहिती मिळते, कशी उपलब्ध आहे हे त्यांना समजून सांगा असं मी आवाहन करतो आणि प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबत. अनुकंपा नियुक्तीबाबत मी अनेक व्हिडिओ केले आहेत. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं असं आहे की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम 2005मध्ये आले, 28 मार्च 2005मध्ये, आणि यांचे जे वडील वारले ते 2001मध्ये वारले. आता म्हणून त्यांचं असं म्हणणं की जर वारले तर त्यांना ही जी अट आहे, कारण 2005मध्ये नियम आलेले आहेत, तर मग 31 डिसेंबर 2001मध्ये तिसरं अपत्य असेल ही तर अनुकंपा तत्वातील नियुक्ती देता येत नाही, ही अट चुकीची आहे. मगाशी मी सांगितलं यांचे वडील काही 2001मध्ये नाही, पण त्यांनी वारले त्यांना तिसरं 2001 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरं अपत्य होतं आणि ते वारल्यानंतर मग या प्रश्नकर्त्यांना त्यांनी जो अर्ज केला होता तो अर्ज नाकारण्यात आला. आणि म्हणून त्यांनी जो मगाशी सांगितलं सुरुवातीला हा प्रश्न उपस्थित केला की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन नियम केलेले आहेत ते 2005मध्ये आलेले आहेत आणि हे जर का आहे तर मग 2005 पूर्वी जर यांचे जर वडील वारले तर त्यांना ती अट कशी लागू करता येईल.
तर ह्या प्रश्नकर्त्यांना मी सांगतो आणि सर्वांच्याच माहिती करतात की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजनेमध्ये जे अटी व शर्ती घातल्या आहेत त्या अटी आणि शर्तीचा आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन जे नियम केलेले आहेत त्याचा याचा अर्थार्थी संबंध नाही. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन हे जे नियम केलेले आहेत ते नियम कशासाठी आहेत? ते नियम फक्त सेवा भरतीसाठी आहेत. म्हणजे त्या नियमान 2028 मार्चनंतर जे काही कर्मचारी लागले त्यांना मात्र तिसरं अपत्य जर झालं किंवा 3 अपत्य असतील त्यांना नोकरी मिळणार नाही. तिसरं अपत्य झालं तर त्यांना नोकरी त्या काढून टाकलं जाऊ शकतं. आता पण याचा आणि अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजनेचा संबंध नाही. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना ही स्वतंत्र म्हणजे हे नियम होण्यापूर्वी सुरू झालेली आहे आणि त्याच्यात ज्या अटी घातल्या त्या अटीची पूर्तता झाली असेल तरच ती नियुक्ती मिळेल, अन्यथा नियुक्ती मिळणार नाही. आणि त्यामुळे त्यांनी आपण या प्रश्नकर्त्यांनी मला शासनाने जे काही पत्र दिलेली आहेत की ज्या लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम जे त्याच्या आधी जे कर्मचारी लागले त्यांना लागू नाहीत अशा तऱ्हेचं जे स्पष्टीकरण द्यायचे पत्र पडले, पण मी त्यांना सांगितलं त्याचा याच्याशी संबंध नाही. त्यामुळे आपली जी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती नाकारली आहेत, कारण आपल्या वडिलांना 2031 डिसेंबर 2 तिसरं अपत्य आहे हे बरोबरच आहे, ही अट देखील वैध असल्याचं उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण न्यायालयामध्ये वगैरे जाऊ नका. उगीच न्यायालयामध्ये गेला तर आपला खर्च होईल, आपल्याला न्यायालयामधून या आपली मागणी मान्य होणार नाही, कृपया हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक, या प्रश्नकर्त्या महिला कर्मचारी आहेत, सध्या त्या अर्जित रजेवर आहेत, क्रिटिकल प्रेग्नन्सीवर, आणि आता त्यांचं म्हणणं आहे की अजूनही त्यांना काही दिवस लागतील आणि मग त्यांना कदाचित 20 एप्रिल त्यांचं असं म्हणणं आहे की आधी काहीतरी रजा घ्यायची आणि मग कामावर जॉईन व्हायचं. का कामावर जॉईन व्हायचं? त्यांचं कदाचित पदोन्नती होण्याची शक्यता आहे आणि मग अर्जित रजा मिळेल का? तर या प्रश्नाचा एकदा तुम्ही या रजेवरून, कारण ही तुमची रजा ही प्रसूती रजाच आहे आणि त्या रजेच्या बाबतीनंतर तुम्ही जर तिथे गेलात आणि पुन्हा रजा घेतली तर तुम्हाला त्या पुन्हा रजा मिळणार नाही. तर त्यामुळे तसं आपण काही करू नका. आणि म्हणून ह्या आपल्याला पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे असं आपण म्हणता. पदोन्नती जरी मिळाली तरी आपल्याला पदोन्नतीच्या पदावर हजर राहण्याकरता आपल्याला अवधी दिला जाईल, कमीत कमी 1 महिन्याचा, आणि तो वाढवूनही आणखीन 1 महिन्याचा वाढवून घेता येतो. आणि तसं केलं तर आपल्याला काही सेवा ज्येष्ठतेवर आपला परिणाम होणार नाही. आपली सेवा ज्येष्ठता कशी आहे, जी पदोन्नतीकरता पदं आहेत त्याच्यामध्ये आपण तिथे आपली जे सेवा ज्येष्ठता ठरवली जाणार आहे. जे डायरेक्ट रिक्रूट असतील त्यांच्यासाठी जी पदं असेल ती त्यांच्यावर त्यांची नियुक्ती होईल. त्यामुळे आपण सेवा ज्येष्ठतेचा विचार करू नका, आपल्या त्याच्यावर काही विपरीत परिणाम होणार नाही. यानिमित्त मी एवढं सुचवीन आपल्याला की सेवा ज्येष्ठता नियम जे आहेत ते व्हिडिओ 161मध्ये मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची व्हिडिओ 161मध्ये दिलेली आहे.
ते आपण जरूर पहा. आणि म्हणजे सेवा ज्येष्ठतेच्या नियमामध्ये मी ज्या तरतुदी सांगितल्या त्यावरून आपल्याला लक्षात येईल. तेव्हा थोडक्यात आपण जी रजा घेतली ती रजा प्रसूती रजा ठेवा. आपलं प्रसूती रजा आणि त्यासंबंधी झाल्यानंतरच आपण जॉईन व्हा. तोपर्यंत पदोन्नतीचे आदेश आले तर मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला मुदत दिली जाईल आणि मुदतीत वाढ देखील करता येऊ शकेल. अधिक काही आपल्याला शंका असेल तर मी सांगितलं म्हणजे यशदामध्ये सोमवारी मी उपलब्ध असतो, तिथे 02025608198वर फोन करा. चला, प्रश्न क्रमांक 3 हे महानगरपालिकेमध्ये आहेत. मुंबई नगरपालिकेमध्ये एका संघटनेचे पदाधिकारी आहेत. हे यांचं असं म्हणणं आहे की असिस्टंट मेडिकल ऑफिसर होते, त्यांना ॲडहॉक प्रमोशन दिलं आणि त्यांना मेडिकल ऑफिसर केलं. 8-10 वर्ष त्यांनी काम केलं आणि त्यांना सडनली रिव्हर्ट केलं आहे असिस्टंट मेडिकल ऑफिसर म्हणून. नुसतंच रिव्हर्ट केलं नाही तर त्यांच्याविरुद्ध त्यांना जो पगार दिला त्यातली वसुली देखील काढलेली आहे. तर अशी म्हणून यांचे प्रश्न आहेत, अशी वसुली करता येईल का आणि असं ॲडहॉक रिव्हर्शन करता येईल का किंवा काय? तर मी आपल्याला, आणि यांनी आता उच्च न्यायालयात अर्ज देखील केलेला आहे, पण अजूनही उच्च न्यायालयाकडून त्यांना काही इंटरिम स्टे मिळाला नाही. तर मी एवढंच सांगेन आपल्याला की आपल्याकडून जी वसुली करण्यात केली आहे ती वसुली त्यांना करता येणार नाही. या उच्च न्यायालयामध्ये आपली जी बाजू मांडली जाईल तिथे निश्चितच उच्च न्यायालय यासंबंधी आदेश. आपण आता ॲडहॉक म्हणून जे आपण म्हटलं आहे ते देखील 10 वर्ष झाल्यानंतर एकदम ॲडहॉक असल्यामुळे त्यांना रिव्हर्शन करण्याचा अधिकार असतो. पण एखाद्या कर्मचाऱ्याला 10 वर्ष ॲडहॉक ठेवल्यानंतर पुन्हा त्यांना रिव्हर्ट मूळ पदावर करणं हे सार्वजनिक हिताच्या दृष्टीने देखील योग्य नाही. आणि म्हणूनच आपण उच्च न्यायालयात अर्ज जो केलेला आहे तो उच्च न्यायालयातला अर्ज परसू करा. तिथे मी निश्चितच आपल्याला रिकव्हरीच्या बाबतीमध्ये निश्चितच आपल्या बाजूने निर्णय होईल आणि ही जी ॲडहॉकमधून रिव्हर्शन केलं त्यासंबंधीसुद्धा न्याय मिळेल किंवा यासाठी आपण प्रयत्न करावा. अधिक काही असेल तर आपण यशदामध्ये मी सोमवारी उपलब्ध असतो, तिथे अपॉइंटमेंट घेऊन या, तिथे कागदपत्रासह आपल्याशी मला चर्चा करता येईल. प्रश्न क्रमांक 4 हे अंगणवाडी, यांचं म्हणणं अंगणवाडी वर्कर्सची भरती आहे आणि त्याच्यामध्ये SC ST BCचे गुण काही ते आलेले होते आणि ते आता 10 जे गुण होते ते 5 करण्यात आलेले आहेत वगैरे असं यांचं म्हणणं आहे. तर आता माझं म्हणणं की आपण या मेलवरून आपल्याला मला आपला नेमका प्रश्न काही समजलेला नाही. या अंगणवाडी वर्कर्सचे काय सेवा भरती नियम आहेत, परीक्षा काय, ॲडव्हर्टाईज काय वगैरे आहे, हे नियमाची माहिती नसल्यामुळे हे गुण कमी केलेले आहेत, ते अधिकार आहे किंवा नाही यावर मला काही भाष्य करता येणार नाही. तर जसं आपण यशदामध्ये माझी अपॉइंटमेंट घेऊन कागदपत्रासह भेटावं. प्रश्न क्रमांक 5, एखादा गॅझेटेड ऑफिसरला जर एखाद्या ठिकाणी जाता येत नसेल आपल्या कामाकरता तर आपल्या सबऑर्डिनेटला पाठवलं असेल तर अशा तऱ्हेची अथॉरिटी देण्यासाठी शासनाने काही नमुना प्रिस्क्राईब केला आहे काय? तर तसा कुठलाही नमुना प्रिस्क्राईब केल्याचा माझ्या दृष्टिपत्तीस नाही. पण ज्या ठिकाणी एखाद्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी जाता येत नसेल तर तो त्याच्याऐवजी, पण जाता येत नसेल हे कारण सबळ असलं पाहिजे, योग्य असलं पाहिजे. अन्यथा वरिष्ठांनी मीटिंग बोलवली आणि त्या ठिकाणी गॅझेट ऑफिसरनी जायचं नाही, हे काही योग्य नाही आणि काहीतरी खोटं नाटक कारण देऊन कोणाला अथॉरिटी देणं काही योग्य नाही. पण जर एखाद्या ठिकाणी सबळ कारण असेल तर जाता येत नसेल तर तशा पद्धतीचं साधं पत्र आपण संबंधित अधिकारी, उदाहरणार्थ DPDC meeting असेल, या DPDC मीटिंगला आपण ज्या एखाद्या तालुका पातळीवरचे अधिकारी असाल किंवा जिल्हा पातळीवरचे DPDCची बैठक होत असेल, तिथे जिल्हा पातळीवरचे अधिकारी असाल तर अधिकाऱ्यांनी स्वतः हजर राहणं आवश्यक आहे. अन्यथा मी सांगितलं त्याप्रमाणे एक साधं पत्र ज्यांनी मीटिंग बोलवली आहे की जी मीटिंग प्रिसाईड करणार आहे त्यांच्याकडे आपण पाठवू शकता. प्रश्न क्रमांक 6, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे चीफ इंजिनियरच्या कार्यालय यांना चीफ इंजिनियर यांना काहीतरी शिक्षा दिलेली आहे, याच्याविरुद्ध त्यांनी अपील केलं आहे. अपीली अधिकारी मंत्री आहेत असं यांचं म्हणणं, आणि मंत्री आहेत पण त्या मंत्र्यांनी अद्यापर्यंत किती वेळा सुनावणी तारीख लावली पण सुनावणी काही घेतलेली नाही. आणि म्हणून या प्रश्नकर्त्यांचं असं म्हणणं आहे की मी अपिलाला मी सुनावणीला मी काही हजर राहणार नाही, आपण अपिलाचा निर्णय करा, अशा पद्धतीचं पत्र देऊ शकतो का, असं त्यांचं म्हणणं. तर मी आपल्याला खात्री की आपण ही माझी जी धारणा आहे की आपल्या चीफ इंजिनियरच्या विरुद्ध जे आहे हे अपिली अधिकारी माननीय मंत्री आहेतच. आता मंत्री जर असतील, त्यांनी हिअरिंग जर घेतलं नसेल तर आपण म्हणतात त्याप्रमाणे आपल्याला पत्र देता येईल, पण आपण जेव्हा अपील करता तेव्हा जेव्हा प्रत्यक्ष राहता तेव्हा आपली बाजू आपल्याला व्यवस्थितपणे मांडता येते, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच हजर राहणं हे श्रेयस्कर असतं. अर्थात नियमामध्ये अशीच तरतूद आहे की आपण जे अपील केलेलं असेल आणि आपला जो कागदपत्र वगैरे काय असतील त्याच्या आधारे अपिली अधिकारी निर्णय देऊ शकतात. पण जसं मी सांगितलं, संबंधित कर्मचारी हजर राहिला तर त्याची बाजू सक्षमपणे त्यांना मांडता येते. आता मला आपली अडचण समजू शकते की मंत्री महोदयांनी इतक्या वेळा बोलावून प्रत्येक वेळी हिअरिंग पोस्टपोन केलं, तर हे करू नये. आपण म्हणता त्यामुळे आपल्याला पत्र देता येईल किंवा अन्यथा मंत्री महाशयांनी अपील केलेल्या अपिलाचा निर्णय तातडीने लावावा किंवा ठराविक मुदतीत लावा, यासाठी अशी सूचना द्यावा, यासाठी आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे देखील अर्ज करू शकता. आता तिथे आपल्याला वेळ आणि खर्च होऊ शकेल यामध्ये, म्हणून हे ऑप्शन मात्र निश्चित आहे. अन्यथा आपली जर तशी इच्छा असेल की वेळ लागला तरी चालेल आणि मग म्हणून आपल्याला हजर न होता त्यांनी जरी निर्णय दिला तरी असं जर चालत असेल तर आपण म्हणता त्याप्रमाणे आपण पत्र देऊ शकता. चला, प्रश्न क्रमांक 7, एका शिक्षण संस्थेमध्ये मुख्याध्यापक आहेत, यांना व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्यायची आहे. यांनी एक 14 ऑक्टोबर 2025ला नोटीस दिलेली आहे 3 महिन्याची, आणि त्यांनी नोटीसमध्ये म्हटलं आहे 17/5/2025ला पासून सेवानिवृत्त झाले. आता आपली नोटीस संस्थेला नेमकी केव्हा मिळालेली, कारण ज्या तारखेला जी मिळाली तो दिवस वगळायचा आहे आणि त्यानंतर 90 दिवस झालेले आहेत, हे पाहिल्यानंतरच आपल्याला म्हणजे 90 दिवस जर झाले असतील बरोबर नोटीस दिल्यानंतर, म्हणजे केव्हा नोटीस मिळाली, उद्या 14ची नोटीस जर 18ला मिळाली असेल तर 90 दिवस होणार नाहीत आणि मग 17 आपण जी दिलेली नोटीस ती काही वैध होणार नाही. आणि म्हणून 17/5 पूर्वी म्हणजे 16/5 पर्यंत 90 दिवस जर झाले आणि आपली नोटीस जर नाकारलेली नसेल तर आपल्याला ज्या दिवशी आपण 17/5ला सेवानिवृत्ती होऊ शकाल, अन्यथा आपली जी डेट आहे ती 31/5/2000 त्या दिवशी आपण सेवानिवृत्त होऊ. अधिक काही माहिती पाहिजे असेल तर सोमवारी फोन करा किंबहुना या प्रश्नकर्त्यांना मी म्हटलं होतं की सोमवारी मला फोन करा, पण त्यांचा काही फोन तसा आला नाही, तर या सोमवारी फोन केला 02025608198वर तर मी अधिक खुलासा करू शकेन. प्रश्न क्रमांक 8, हे जिल्हा परिषदेचे कर्मचारी 31 ऑक्टोबर 2024ला सेवानिवृत्त झाले. निवृत्ती वेतन वगैरे सर्व त्यांना मिळायला लागलं, पण आता काहीतरी ऑडिटने शंका काढली आहे आणि त्या लेखा तपासणीमध्ये यांच्याविरुद्ध काही वसुली येण्याची शक्यता आहे. तर अशी वसुली पेन्शनमधून करता येईल का? तर अशी वसुली करण्यापूर्वी करता येणार नाही. त्यांचा प्रश्न आहे, पेन्शन थांबवता येईल का? पेन्शन बंद करता येईल का? पेन्शन बंद करता येणार नाही. आता पेन्शनमधून वसुली करण्यापूर्वी खरोखरच वसुलीची रक्कम आहे का यासंबंधी त्या कर्मचाऱ्याला योग्य ती नोटीस, जरूर तर कदाचित विभागीय चौकशी देखील करून निश्चित रक्कम किती आहे हे खाची खातर जमा करून त्या कर्मचाऱ्याचं म्हणणं मांडूनच मग खरंच वसुली करण्याजोगं रक्कम जर असेल तर अशी करता येईल. पण मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे ही रक्कम वसूल करताना देखील त्याचे हप्ते द्यावे लागते, म्हणून पेन्शन बंद करता येणार नाही. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांनी स्पष्ट कळवलं पाहिजे की वसुलीच्या संदर्भात आपलं म्हणणं त्या संबंधित कर्मचाऱ्याचं म्हणणं न ऐकून घेता अशा पद्धतीची वसुली संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. प्रश्न क्रमांक 9, हेल्थ वर्कर आहेत, यांच्याविरुद्ध DEचं पेंडिंग आहे, यांची हायर पोस्टसाठी निवड झाली आहे डायरेक्ट, परंतु अजूनही त्यांना इथून काही रिलीव्ह केलेलं नाही. आता यांचं म्हणणं की माझीची जी निवड केलेली आहे इथे माझ्याविरुद्ध DD आहे, त्यामुळे त्याच्या तिथली नेमणूक थांबवता येईल का? आता साहजिकच आपण त्याच डिपार्टमेंटमध्ये आपली नेमणूक पुढे सिलेक्ट आपण झाला, पण त्या डिपार्टमेंटमध्ये आपण करता आपल्याविरुद्ध DE चालू आहे, आपल्याविरुद्ध आरोप काय आहेत हे माहिती नाही आणि ते गंभीर स्वरूपाचे दोषारोप जर असतील आणि त्या दोषारोप जर सिद्ध झाले तर आपल्याला नोकरीवरून काढून टाकलं असेल तर मग आपल्याला साहजिकच हेल्थ इन्स्पेक्टर म्हणून आपली जी नेमणूक आहे तिथे नेमणूक देता येणार नाही. पण मामूली स्वरूपाचे जर दोषारोप असतील तर मात्र मामूलीचे स्वरूपाच्या दोषारोपाच्या बाबतीमध्ये आपण संबंधित अधिकाऱ्यांना तसं पत्र देऊ शकता. आपल्याकडे नियमामध्ये अशी तरतूद म्हणजे शासनाने देखील सूचना दिल्या आहेत, एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध एखादी विभागीय चौकशी आहे आणि त्याला काही शिक्षा होण्याची शिक्षा आहे आणि तो जर पदोन्नत झाला तर तो पदोन्नत झाल्यानंतर मी ती शिक्षा भोगेन अशा पद्धतीचं अंडरटेकिंग दिलं तर त्याला पदोन्नती देखील दिली जाते.
तेव्हा आपण अशा तऱ्हेची विनंती करून प्रयत्न करा, पण पहिल्यांदा आपल्याविरुद्ध दोषारोप काय आहेत हे पाहावं लागेल. गंभीर स्वरूपाचे दोषारोप असतील तर आपल्याला हेल्थ इन्स्पेक्टर जरी निवड झाली असेल तरी अपॉइंटमेंट दिली जाणार नाही. चला, प्रश्न क्रमांक 10 आणि शेवटचा प्रश्न. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की प्रॉपर्टी रिटर्न दरवर्षी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना भरावं लागतं आणि त्या यासंबंधी जे काही प्रॉपर्टी रिटर्न कसं भरावं वगैरे यासंबंधीचा व्हिडिओ करावा अशी त्यांची सूचना आहे. मी आपल्याला सांगेन की हे व्हिडिओ सध्या तरी परिस्थितीत करणं आवश्यकता नाही, पण हे प्रॉपर्टी रिटर्नचा फॉर्म देखील आपण विचारलेला आहे. तर प्रॉपर्टीचा रिटर्नचा फॉर्म शासनाने 2014मध्ये जे एक परिपत्रक काढलं आहे त्याबरोबर दिलेलं आहे. ते परिपत्रक मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे आणि ते जर आपण पाहिलं तर नमुनामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्या स्पष्ट सूचना विचारात घेऊन आपल्याला निश्चितच प्रॉपर्टी रिटर्न भरण्यामध्ये काही अडचण येणार नाही. मित्रांनो, आता येथेच थांबण्याची वेळ झाली, आता येथेच थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि माझी पुन्हा विनंती, पुन्हा एक आव्हान, आस्थापना विभागातले अधिकारी आणि कर्मचारी, आपले सहकारी यांना हा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना सबस्क्राईब करण्यास सांगा. या चॅनलवर इतकी माहिती दिलेली आहे, त्या माहितीचा पूर्ण उपयोग केला जात नाही अशी माझी खंत आहे. मला निश्चित खात्री आहे आपण योग्य ती कारवाई. आता येथे थांबतो, पुन्हा आपण लवकरच भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.